Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 8A तुळजाभवानी मंदिरात रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ आयोजित नवसाला पावणारी, हाकेला धावणारी, प्रति तुळजापूर असणारी तुळजाभवानी मंदिरामध्ये चैत्र नवरात्र उत्सव चैत्र प्रतिपदा दिनांक 30 मार्च 2025 ते 6 एप्रिल 2025 कालावधीत साजरा होत आहे. रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सव कालावधीत घटस्थापना, गोंधळ, होम हवन, उपासना या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 2 एप्रिल सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत लहान मुलांचे संगोपन शिबिर पार पडले. डॉक्टर स्नेहा शिंदे यांनी आपल्या टीम सोबत जवळपास अनेक मुलांचे त्यांच्या पालकांसोबत तपासणी केल्या व पालक वर्ग यांना मार्गदर्शन केले. सध्याच्या युगात लहान मुलांमध्ये अनेक खेळ, स्ट्रेस, वागणूक व खाणे या सर्वांबद्दल माहिती देण्यात आली. मंडळाच्या वतीने डॉक्टर्स टीमचे सत्कार करण्यात आला. संध्याकाळी जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गोंधळ विधीला सर्व देवी देवतांना आदराने बोलवले जाते. तसेच देवी देवतांच्या कथा व गीते सादर केली जातात. यावेळी पूजापाठ करून पुरुष मंडळी दिवट्या घेऊन देवीच्या गाण्यावर नाचत होते. तसेच महिलांनी देखील आपला मोठा सहभाग दर्शविला व देवीच्या गाण्यावर नाचत भक्तिभावाने आनंद लुटला. मंडळाच्या वतीने गोंधळी मंडळींचा सत्कार करण्यात आला. तसेच मोठ्या प्रमाणात महिला व पुरुष यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दुसऱ्या दिवशी लहान मुलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अनेक पालकांनी आपल्या लहान मुलांची आरोग्य तपासणी केली. मंडळाच्या वतीने डॉक्टर जुली जाधव यांच्या टीमचा सत्कार करण्यात आला. संध्याकाळी देवींची आरती नंतर चैत्र गौरी कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. महिलांनी एकमेकांना हळदी कुंकू केले. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला व पुरुष नागरिक उपस्थित होते. रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया आणि पाहूया कार्यक्रमाची एक रूपरेषा.
मी अशोक सहदेव तावडे, खजिनदार या मंडळाचा. सर्वप्रथम या नवरात्र उत्सवास सर्व भाविकांचं आम्ही स्वागत करत आहोत. आमचे कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकरदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली हा चैत्र नवरात्र उत्सव पुऱ्या नव्या मुंबईत आम्ही साजरा करतो आणि ते म्हणजे महाराष्ट्राची कुलस्वामिनी भवानी माता याच्या मंदिरामध्ये आम्ही हा साजरा करतोय. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि गेले 4 दिवस अगदी उत्साहात सर्व भाविक, सर्व सभासद, सर्व आमचे कमिटी मेंबर या उत्साहात भाग घेऊन सर्व कार्यक्रम उत्साहाने साजरे करतात. पहिला दिवस चैत्र नवरात्रीचा पाडवा, गुढीपाडवा साजरा झाला. देवीला चैत्र नवरात्र सण तर पूजा अर्चा झाली. आज आपल्या इथे लहान बालकांसाठी एक शिबिर आयोजित केलं होतं, त्याला सुद्धा उत्तम असा प्रतिसाद होता. आणि आत्ताच आपला हा भवानी मातेचा गोंधळ जसा तुळजापूरला होतो, त्याच भावनेने, त्याच उत्साहामध्ये, त्याच पूर्ण ऐरोलीकरांचा संपूर्ण प्रतिसाद या गोंधळाला होता आणि त्याचं आम्हाला या या मंडळाला खरोखरच आपल्याला आनंद होत आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर स्नेहा सांगलीकर शिंदे. मी पीडियाट्रिक ऑक्युपेशनल थेरपिस्ट आहे. ऑक्युपेशनल थेरपिस्ट म्हटलं म्हणजे व्यवसाय उपचार तज्ज्ञ असं आम्हाला म्हटलं जातं. तर मी गेली 12 वर्ष या फील्ड आणि प्रोफेशनमध्ये आहे आणि मी मुलांचे जे डेव्हलपमेंटल प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे ज्या मुलांना बोलणं उशिराने होतं, काही मुलांचं लिखाणामध्ये, अभ्यासक्रमामध्ये मागे पडणारे असतात, काही जणांच्या हालचालीमध्ये मागे असतात, या मुलांकरता आम्ही थेरपी करतो. सगळे प्रॉब्लेम्स निर्माण असतात, असे बरेचसे डेव्हलपमेंटल इश्यूज असतात आणि जेणेकरून ज्याच्या त्याच्या मुलांना त्या त्या प्रकारची थेरपी द्यावी लागते. त्याच्यासाठी आज आपण इथे मी धन्यवाद करेन रत्नागिरी जिल्हा मराठा संघाचं की ज्यांनी ती अपॉर्च्युनिटी देऊन मंदिराच्या, तुळजाभवानी मंदिराच्या मार्फत त्यांनी आम्हाला डेव्हलपमेंटल स्क्रीनिंग कॅम्प करण्याची संधी दिली आणि त्यांच्यामुळे ह्या सगळ्या मुलांना या फ्री कॅम्पची सोय म्हणून उपलब्ध करण्यात आज आली आणि thank you, धन्यवाद.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांची कुलस्वामिनी तुळजापूरची आई तुळजाभवानी.
तिचीच प्रतिकृती ऐरोलीमध्ये आई तुळजाभवानीचं मंदिर या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. गेले काही वर्षापासून या ठिकाणी आई तुळजाभवानी मंदिरामध्ये चैत्र नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यामध्ये मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विविध कार्यक्रम 9 दिवस आयोजित करण्यात येतात. त्यामध्ये आरोग्य शिबिर, गोंधळ, जागरण, भजन यासारखे कार्यक्रम प्रामुख्याने घेण्यात येतात. यामध्ये ऐरोलीतील नागरिकांसह आजूबाजूच्या मुंबई आणि इतर भाविक सुद्धा या सर्व कार्यक्रमांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होतात. आणि अशाच प्रकारचा कार्यक्रम सबंध नवी मुंबईमध्ये साजरा होत असताना मुंबईतले एकमेव मंदिर ऐरोलीमध्ये असून या ठिकाणी नागरिकांनी खूप मोठा प्रतिसाद देऊन दर्शनाचा लाभ घेतलेला आहे.